रामायण हे फक्त एक महाकाव्य नाही, ती एक जीवनशैली आहे, एक आध्यात्मिक वाटचाल आहे. या महाकाव्यात अशा अनेक व्यक्तिरेखा आहेत ज्या आपल्या हृदयात घर करून राहतात. पण काही कथा आहेत ज्या काळाच्या ओघात हरवून गेल्या, त्यांपैकीच एक आहे शबरी, एक आदिवासी स्त्री, पण तिची भक्ती इतकी शुद्ध की भगवान श्रीराम स्वतः तिच्या झोपडीत आले. शबरी एका आदिवासी जमातीत जन्मलेली, गरीब पण खूपच संवेदनशील. एकदा तिच्या गावात एका पशुचा यज्ञासाठी बळी देण्यात येणार होता. शबरीला हे पचलं नाही. तिनं विचार केला, जो ईश्वर सर्व प्राण्यांचा रक्षक आहे, तो असं कसं मान्य करेल? ही विचारशक्ती तिला बाकी लोकांपासून वेगळी बनवत होती. तिनं कोणालाही न सांगता गाव सोडलं आणि जंगल गाठलं. मनात फक्त एक संकल्प, ईश्वराला शोधायचं, अनुभवायचं. जंगलात तिला मतंग ऋषींच्या आश्रमाचं दर्शन झालं. ती त्यांच्या चरणी सेवा करण्यासाठी गेली. पण आश्रमातील इतर शिष्य, ब्राह्मण तिला नाकं मुरडून पाहू लागले. ही कोण? ही नीच जातीची स्त्री. पण मतंग ऋषींनी तिला थांबवलं. त्यांच्या डोळ्यांनी तिचं अंतःकरण ओळखलं. ते म्हणाले, भक्ती जात पाहत नाही, भक्ती फक्त मन पाहते. त्यांनी तिला आश्रमात ठेवून सेवा करण्याची संधी दिली. शबरीने आश्रमात पाणी भरायचं, फळं वेचायचं, साफसफाई करायची हे सर्व काम आनंदाने, प्रेमाने केलं. वर्ष लोटली. शबरीची भक्ती अधिक दृढ झाली. आणि एक दिवस मतंग ऋषींनी तिला सांगितलं, शबरी, तू इतकी शुद्ध आहेस की भविष्यात स्वयं भगवान श्रीराम तुझ्या झोपडीत येतील. त्यांना तुझी प्रतीक्षा आहे, जशी तुला त्यांची. ऋषींनी समाधी घेतली. पण शबरी थांबली. तिची रोजची साधना, सकाळी उठून झोपडीसमोर अंगण साफ करणं, रांगोळी घालणं, फळं वेचणं सुरूच होती. प्रत्येक फळ चाखून बघणं, फक्त गोडच निवडायचं, रामासाठी गोडच पाहिजे ना. लोक तिला हसत, राम येतील तुझ्यासारख्या स्त्रीकडे. पण ती म्हणायची, माझे गुरु खोट बोलणार नाही, राम येणारच. वर्षानुवर्ष गेली. एक दिवस प्रभू राम आणि लक्ष्मण तिथे आले.
शबरीच्या झोपडीसमोर. ती हसत बाहेर आली, डोळे भरून आले होते. प्रभू, अखेर आलात. तिनं त्यांना बसवलं, आपल्या हाताने निवडलेली फळं दिली, जांभळं, बोरं. प्रत्येक फळ तिनं आधी थोडंसं चाखलं होतं. रामाने ते सर्व प्रेमाने स्वीकारलं. एकही तक्रार नाही. लक्ष्मण थोडा अचंबित झाला, हे अर्धवट चाखलेलं अन्न. पण राम म्हणाले, या फळात केवळ रस नाही, या फळात भक्ती आहे, शुद्ध प्रेम आहे. याहून अधिक मधुर काहीही नाही. प्रभू राम तिला दर्शन देऊन पुढे गेले, पण तिच्या आयुष्याला अर्थ मिळाला. तिला मोक्षप्राप्ती झाली. ती काळाच्या ओघात विसरली गेली, पण तिची भक्ती अजूनही अमर आहे. ही कथा सांगते की ईश्वराला रूप, जात, शिक्षण, धन काहीच महत्वाचं नाही. त्याला हवी असते एक शुद्ध, निष्कलंक भक्ती. शबरीचं प्रेम म्हणजे खऱ्या भक्तीचा सर्वोच्च आदर्श आहे.